राज्यभरात सध्या काँग्रेस नेते Rahul Gandhi चांगलेच चर्चेत आहेत. याचं कारण म्हणजे त्यांनी विदेशात जाऊन आरक्षणासंदर्भात केलेलं वक्तव्य. त्यांच्या या वक्तव्याचा सध्या देशभरातून विरोध करण्यात येतोय. एवढंच नाही तर राहुल गांधींच्या वक्तव्याच्या निषेधार्थ शुक्रवारी राज्यभरात भाजपकडून आंदोलनही करण्यात आले. त्यामुळे हे प्रकरण आता त्यांच्या चांगलंच अंगलट आल्याचं दिसतंय. तर Rahul Gandhi आरक्षणाबाबत नेमकं काय म्हणाले, यावर सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय आणि राहुल गांधींचं हे वक्तव्य काँग्रेसला अडचणीत आणणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. Rahul Gandhi हे सध्या अमेरिका दौऱ्यावर आहेत. दरम्यान एका मुलाखतीत राहुल गांधींनी भारतातील बऱ्याच मुद्द्यांवर भाष्य केलं. यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षण. राहुल गांधींनी आरक्षणाच्या विरोधात केलेल्या वक्तव्यामुळे ते सध्या चांगलेच चर्चेत आहेत. Rahul Gandhi म्हणाले की देशातील श्रीमंतांच्या यादीत एकही दलित, आदिवासी किंवा ओबीसी नाव नाही. देशात पन्नास टक्के ओबीसी आहेत, पण या यादीत टॉप दोनशे मध्ये केवळ एक ओबीसी आहे. हीच खरी समस्या आहे. काँग्रेस पक्ष योग्य वेळ आल्यावर आरक्षण संपवण्याचा विचार करेल. ज्यावेळी देशात समानता येईल त्यावेळी आम्ही आरक्षण रद्द करण्याचा विचार करू, पण सध्या भारतात अशी परिस्थिती नाही, असं ते म्हणाले. राहुल गांधींच्या या वक्तव्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पोस्ट करत संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले की देशविरोधी बोलणाऱ्या आणि देश तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या शक्तींच्या पाठीशी उभं राहणं ही Rahul Gandhi आणि काँग्रेस पक्षाची सवय झाली आहे. जम्मू काश्मीरमधील जे के एन सीच्या देशविरोधी आणि आरक्षण विरोधी अजेंडाला पाठिंबा देणं असो किंवा परदेशी मंचावर भारत विरोधी बोलणं असो, राहुल गांधींनी नेहमीच देशाची सुरक्षा आणि भावना दुखावल्या आहेत. देशातून आरक्षण संपवण्याची भाषा करून राहुल गांधींनी काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा देशासमोर आणलाय. मनातील विचार आणि कल्पना नेहमी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बाहेर पडतात, पण जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आरक्षणाला कुणी हात लावू शकत नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. तर राहुल गांधींनी कोणत्याही व्यासपीठावर जाण्याचा प्रयत्न केला तरी देशातील प्रत्येक वर्गाला त्यांचे हक्क मिळण्यापासून कुणीही रोखू शकत नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. मात्र दुसरीकडे काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष राहुल गांधींच्या या वक्तव्याचं समर्थन करताना दिसतात. देशातील सर्व समाज घटकांना न्याय मिळण्यासाठी जातीनिहाय जनगणना करावी व पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा हटवावी हीच काँग्रेस पक्षाची आणि राहुल गांधींची भूमिका आहे. पण त्यांच्या विधानाचा विपर्यास करून भाजप नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहे, असं वक्तव्य नाना पटोलेंनी केलंय. तर भाजपने राहुल गांधींचं वक्तव्य मोडून तोडून समोर आणलं असून आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलेलं नाही, असं म्हणत संजय राऊतांनी सारवासारव केली. सरकारी संस्थांमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नसलेल्या वर्गाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण दूर करण्यासाठी त्यांना आरक्षण देण्यात येतं.
कोणत्याही विशिष्ट समुदायाला मागासलेपणाच्या भावनेतून वागणूक मिळू नये, समाजातील पीडित, वंचित आणि शोषित घटकांना प्रत्येक क्षेत्रात समान संधी मिळावी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण लागू करण्यात आलं. देशात आजही समाजातील विशिष्ट वर्गाला आरक्षणाची गरज आहे, परंतु राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे त्यांना नेमकं काय सूचित करायचंय असा प्रश्न निर्माण होतोय. शिवाय मागील काही काळात राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढल्या, त्यामुळे निश्चितच त्यांनी समाजातील सर्वच समूहांची परिस्थिती जवळून पाहिली. मात्र तरीही त्यांच्यासारख्या एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीनं आरक्षण रद्द करण्याबाबत वक्तव्य करणं कितपत योग्य आहे असाही प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय राहुल गांधींनी अमेरिका दौऱ्यात कट्टर इस्लामिक नेत्या इल्हान उमर यांचीही भेट घेतली. इल्हान उमर यांनी कायमच भारत विरोधी भूमिका घेतली आहे आणि त्या नेहमीच भारतापासून काश्मीर वेगळं करण्याबाबत बोलत असतात. राहुल गांधींच्या या भेटीचे फोटोही सध्या व्हायरल होत आहेत. या सगळ्यानंतर राहुल गांधींच्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजपने राज्यभर आंदोलन केलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, आमदार पंकजा मुंडे आणि आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात मुंबईत आंदोलन करण्यात आलं. तर अकोल्यात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वात भाजपने आंदोलन केले. एकीकडे राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटत असतानाच आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राहुल गांधींनी हे आरक्षण विरोधी वक्तव्य केले. त्यामुळे राहुल गांधींचं हे वक्तव्य काँग्रेस आणि मित्रपक्षांना अडचणीचं ठरणार का असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.